नमस्कार मित्रो हो मित्रो, pm kisan योजनेचा सोळावा हप्ता हा तुम्हाला मिळणार का हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून दोन मिनिटांमध्ये पाहू शकता. आता हे नेमकं कशा पद्धतीने पाहायचं चला पाहूया. पण त्याआधी मित्रो, आपण जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे येणारा माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला तर मित्रो पाहूयात pm kisan योजनेचा सोळावा हप्ता तुम्हाला मिळणार का हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून दोन मिनिटांमध्ये कशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता. तर मित्रो, सर्वप्रथम आपल्याला पीएम किसानच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. यावरती कसं यायचं हे आपल्याला माहिती आहे. पीएम किसानच्या या ऑफिशियल वेबसाईटवरती आल्यानंतर हे पेजवरती थोडंसं स्क्रोल केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी नाव your status या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. नाव your status या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे एक नवीन इंटरफेस, नवीन पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला सर्वप्रथम आपला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा समोरच्या या बॉक्समध्ये टाकायचा आहे. त्यानंतर गेट ओ टी पी या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रो, आपला रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर जो आहे त्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी आपल्याला खाली एक बॉक्स तयार होईल, त्या बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि एंटर या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रो, आपल्यासमोर आपलं बेनिफिशरी स्टेटस ओपन झालेलं दिसेल. बेनिफिशरी स्टेटसमध्ये आपल्याला एलिजिबल स्टेटस हे आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. आता मित्रो, या ठिकाणी लँड सीडिंग यस आहे का हे एकदा नक्की चेक करा. त्यानंतर Aadhaar bank account seeding status हे देखील यस आहे का, म्हणजे ग्रीन टिक झालेले आहे का चेक करा. त्यानंतर ई के वाय सी स्टेटस देखील यस आहे का हे चेक करा. मित्रो, या तिन्हीपैकी आपला कुठल्याही पर्याय जर नो असेल, आपल्या या तिन्हीपैकी कुठल्याही पर्यायासमोर जर ग्रीन टिक नसेल तर आपल्याला येणारा पुढील pm kisan योजनेचा सोळावा हप्ता मिळणार नाहीये. मित्रो, बऱ्याच जणांना हे माहिती देखील असेल, बऱ्याच जणांनी हे तिन्ही कामं पूर्ण केलेली असतील. पण मित्रो हो, बऱ्याच वेळेला असं होतं की ज्यावेळेस आपण हे तिन्ही कामं पूर्ण करतो किंवा एखादं जे आपलं काम राहिलेलं आहे, समजा आपण जर ई के वाय सी के नंतर केलेली असेल आणि ती जर प्रोसिजरमध्ये आलेली नसेल तर आपली या ठिकाणी ग्रीन टिक होत नाही, यस हा पर्याय आपल्यासमोर या ठिकाणी उपलब्ध होत नाही. त्यामुळे आपलं बेनिफिशरी स्टेटस आपण आपल्या मोबाईलवरून दोन मिनिटांमध्ये घरी बसल्या चेक करा आणि आपले हे तिन्ही पर्याय यस आहेत का, आपल्या पर्यायासमोर हिरव्या कलरमध्ये बरोबरची खूण आहे का हे नक्की एकदा चेक करा. मित्रो, हे तिन्ही पर्याय आपले जर यस असतील तर तुम्हाला pm kisan योजनेचा सोळावा हप्ता हा नक्की मिळणार आहे, शंभर टक्के मिळणार आहे. पण आपले हे तिन्ही पर्याय यस असणं अत्यंत गरजेचं आहे. तर मित्रो, ही महत्त्वाची अशी माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशी उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.